छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
रत्नागिरीतला तिसरा दिवस आणि आम्ही अशी काही ठिकाणे पाहिली ज्यात एक किल्ला, कोकणी जुनी मंदिरे, विशिष्ट संरचनेमध्ये तयार झालेला समुद्रकिनारा व अप्रतिम खाद्यपदार्थ पाहायला मिळाले. कोकण म्हणजे नुसतं आंबा, नारळ, काजू, समुद्र नसून त्या पलीकडे निसर्गाचा अद्भुत आविष्कार व माणसाला मिळालेलं एक वरदानच आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कोकणातील अशा एका परिसरासोबत जुळणार आहात की तुमच्या पुढच्या ट्रिप प्लॅनवरती ही जागा नक्कीच टॉपला येईल. भर उन्हात आंब्याच्या बागेतून किल्ल्यावर जाणं, वर पोचल्यावर हवेच्या झुळकेसोबत थंडावा घेणं, अप्रतिम नजारे पाहणं, अवघड जागेवर जाऊन निसर्गाचं रूप न्याहाळणं व मनाला शांतता व तृप्तता देणारं जेवण करणं, हे सगळं पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी श्रीकांत भुजबळ म्हणजेच AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. गणेशगूळे समुद्र किनाऱ्यावर सुंदर सकाळ अनुभवली व ओशन पर्ल रिसॉर्टला फॅमिलीसोबत मस्त निवांत वेळ घालवला. ओपिश नावाचं त्यांच्याच रेस्टॉरंटला जेवलो व निघालो पूर्णगडच्या दिशेने. पूर्णगड हे 10 ते 15 मिनिटं अंतरावर होते गणेश गुहेपासून, तेही एका खाडीच्या बाजूला. खडूने भिंतीवर लिहिलेल्या खुणा ओळखून गडाकडे निघालो. टिपिकल कोकणी गाव, नागमोडी वळणे व पोहोचताच मन प्रसन्न करणारे ठिकाण. 10 ते 12 फोर व्हीलर बसतील एवढं पार्किंग व कमी गर्दीचं ठिकाण म्हणजे पूर्णगड.
तर आपण आता आलोय पूर्णगड किल्ला पाहायला आणि पूर्णगड किल्ल्याला मॅप लावला होता आपण गणेश गुहेपासून. अंदाजे 10 ते 15 मिनिटामध्ये आपण इथं पोहोचलो. येताना थोडंसं तिथे एक खडूनी लिहिलेलं आहे की किल्ल्याचा रस्ता, तो बघून या, मी तुम्हाला दाखवेन. इथं आलो आणि मन प्रसन्न झालं, कारण की हे एवढं मोठं पिंपळाचं झाड दिसलं मला. आणि इथं असं पारासारखं एक एरिया आहे, मागं केळीची बाग आहे आणि माझ्या मागं आता तुम्ही बघताय ते म्हणजे सिद्धेश्वर मंदिर. तर या मंदिरामध्ये आपण जाऊया, आधी दर्शन घेऊया आणि मग आपण किल्ल्यावर जाऊया. वरती आणि इथं दीपमाला स्तंभ दिसतात. खूप छान अशा गावाकडच्या कलरमध्ये त्या पेंट केलेल्या आहेत. जुन्या पद्धतीचं कौलारू मंदिर आहे एक वाड्याचं, म्हणजे जे कोकणामध्ये जी जुनी मंदिर असतात तसंच हे मंदिर आहे. पलीकडे दिसतंय मला राम मंदिर, तर ते सुद्धा ह्याचं स्ट्रक्चर सेमच दिसतंय. खूप छान. इथं ढोल ठेवलेले आहेत, म्हणजे गावाकडचं ढोल पथक वगैरे इथं असेल. आणि मंदिरा बसल्यानंतर वाड्यात बसल्याचं फील येणार आहे. देवाचं दर्शन घेऊया.
मंदिराचं सध्या रिनोव्हेशन चालू आहे. मागं बघा कळसाचा भाग सध्या आता सिमेंटमध्ये दिसेल. तर हे नवीन स्ट्रक्चर बनवायचं चाललंय, बऱ्यापैकी कामं चालू आहेत, पण स्वच्छता खूप आहे. साईडला बघा जांभा खडकाचं तटबंदी दिसते आणि इथून असं वर वर आपल्याला किल्ल्याकडे जायचं आहे. आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. कोकणाकडची प्राचीन मंदिरं आणि इथला भक्तिभाव बघून मन प्रसन्न झालं. आज सोमवार आहे, आज उपवास आहे. सिद्धेश्वराचं दर्शन झालं, खूप छान वाटतं. पलीकडे श्रीरामांची एक नंबर अशी मूर्ती, म्हणजे ते आता बंद होतं पण मी ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप छान असे स्ट्रक्चर असणारी ही मंदिरं आणि ह्याच्याच बॅक साईडनी वरती जातो पूर्णगडला रस्ता. प्राचीन मंदिरांची एक खासियत असते, ते म्हणजे एक तर इथलं म्हणजे जे गावाकडं असतं यात्रेच्या वेळेला बघा तिथं ढोल ठेवलेले होते, तिथे पालखी अडकवलेली होती. आणि इथं बघा खाली शेणांनी सारवलेलं आहे, म्हणजे हे जांभा खडक आहे आणि त्याच्यावरती शेणांनी सारवलेलं आहे. ही जुनी प्रथा आणि हे सगळं कोकणी माणूस चांगला जपतो आणि म्हणून इथं आल्यावर आपलं मन प्रसन्न होतं. आता जाऊया गडाकडे. इथे तुम्हाला कुठेही असं मोठे बोर्ड दिसणार नाहीत, खडूनी असं छोट्या छोट्या अक्षरात लिहिलेलं दिसेल. त्या खुणा आपल्याला बघून पुढे जायचं आहे. जसं की ह्या खांबावरती आता लिहिलेलं आहे की पूर्ण गडाकडे आपल्याला जायचं आहे म्हणून.
गड किल्ल्यांवर जाताना अशी मंदिरं आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतील. डिसेंबरचा महिना आणि या झाडाला लागलेला मोहोर उन्हाळ्यातील रत्नागिरी हापूस आंब्याची आठवण करून द्यायला लागला. ठिकठिकाणी कोकणी घरं व लागलेले बोर्ड पाहून आम्ही पुढे जात होतो. सगळी पायवाट होती, पण थकवा मात्र येत नव्हता. अगदी 10 मिनिटांमध्ये पोहोचलो. गडाच्या महाद्वाराजवळ हा भगवा फडकताना बघून ऊर अगदीच भरून आला.
स्वराज्यातले किल्ले ज्यावेळेला आपण एंट्री करतो त्यावेळेला असतं एक महाद्वार. असेच बुरुज आपल्याला सगळ्या किल्ल्यांवरती मिळतात. सहसा शत्रूंनी डायरेक्ट आत जाऊ नये यासाठी नागमोडी वळण असलेली आपले जे बुरुज असतात ते आपल्याला दिसतंय. असंच त्याचं एक उदाहरण म्हणजे पूर्णगड.
हा किल्ला 50 मीटर उंचीवर बांधला असून खाडीच्या अगदीच जवळ आहे. मुख्य दरवाजाजवळ हनुमानाचे मंदिर असून दरवाजा अगदी सुस्थितीत पाहायला मिळतो. किल्ल्याचे काम हे पूर्णपणे जांभा खडकामध्ये केल्याचे दिसते.
तर स्वराज्यातील अजून एका किल्ल्यांवरती आपण आलो आहे आणि इथं आपल्याला काही मावळे भेटलेत आणि आता आपण घोषणा देणार आहे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. पूर्णगड किल्ल्याच्या अगदी मध्यस्थानी मी उभा आहे आणि चारी बाजूने दिसते आपल्याला ती म्हणजे तटबंदी आणि हा आहे पूर्णगड किल्ला. म्हणजे जवळपास 20 ते 25 मिनिटामध्ये आपण इथं फेरफटका मारू शकतो असा हा किल्ला. याचा एक दरवाजा आपण पाहतोय, या दरवाजातून आपण एंट्री केली होती. आणि जसं आपण सिंधुदुर्गला पाहतो, सिंधुदुर्ग खूप विस्तीर्ण किल्ला आहे, परंतु तसाच पूर्णगडसुद्धा समुद्राच्या तटावरती वसलेला किल्ला आहे. ह्याचं एक विशेष कारण सांगतो तुम्हाला की हा किल्ला का स्पेशल आहे माझ्यासाठी. आणि समुद्र किनाऱ्याच्या जे किल्ले असतात त्याचं सगळ्यात जे आवडतं आपलं स्थान असतं ते म्हणजे हे, म्हणजे माझं तरी तेच आहे. तुम्ही सांगा कमेंटमध्ये तुमचं कुठलं आहे. इथून समुद्रावरती लक्ष ठेवण्यासाठी हा दरवाजा केलेला आहे. इथे बघा, इथे त्यावेळेला सैनिक असायचे. हा दरवाजा दिसतोय आपल्याला, ह्याच्या कड्या बघा, ह्या लोखंडाच्या केवढ्या जाड कड्या आहेत ह्या, म्हणजे हे आता मिळणार पण नाही. ह्याला बघा धारदार शस्त्र असं लावलेले आहेत दरवाजाला. आणि मागे बघा काय दिसतंय, मागे लक्ष ठेवायला समुद्रावरती आणि फेरफटका मारायला रस्ताही दिसतोय. आणि इथं अजून एक बुरुज दिसतोय जो समुद्रावरती लक्ष ठेवेल.
नाही, पण सुंदर आहे खूप. सूर्याची किरण बघ कशी पडली समोर. तिथंच कसं ये दिसते बघ तेवढं तो पाठ.
पायऱ्यांवरती वरती चाललोय आणि आता आपल्याला दिसणार आहे समुद्राचं दर्शन होणार आहे इथून. इथं बुरुज आहेत, म्हणजे वरती आलो की तटबंदी दिसते, बुरुज आहेत आणि इथून आपल्याला खालचं समुद्राचं दर्शन होणार आहे. अतिशय सुंदर असा हा किल्ला आहे. थोडासा आकाराने जरी लहान असेल तरी खूप सुंदर असा हा किल्ला आहे. हे बघा काय आहे ते.
कान्होजी आंग्रे यांनी 1724 मध्ये पूर्णगड व जयगड असे दोन किल्ले बांधले अशी माहिती मिळाली.
किल्ल्याचं स्ट्रक्चर बघा. पहिल्या पायऱ्या ज्या होत्या, म्हणजे हा पाय मला एवढा उचलावा लागतोय, जर म्हणजे ज्याचं वय झालं किंवा बाकीच्या माणसांना हे पाय वरती टाकता येत नव्हते आधी. इथं बघा हे छोट्या पायऱ्या केल्यात, ह्या गवताखाली गेल्यात आणि ह्याच्यावरून आरामशीर माणूस असा जाऊ शकतो. आला ह्याचा आधार सुद्धा याला मिळतो इथं आणि इथून वर जाता येतं.
आता किल्ल्याच्या सगळ्यात मोठ्या बुरुजावरती, हायटेड बुरुजावरती मी आत्ता आलेलो आहे आणि इथून समुद्राचा एवढा व्ह्यू दिसत नाही, झाडं वाढलेली आहेत, पण किल्ल्याचं पूर्ण रूप इथून पाहता येतं. प्रत्येक बुरुज इथून दिसतो. मागे दिसते खाडी, ह्या साईडला आहे समुद्र आणि खाली एक बीच सुद्धा आहे. <coughs> आणि आपला भगवा, स्वराज्याचा भगवा तिथं फडकतोय बघा, खूप छान वाटतं ते पाहून. या साईडला मागं बघाल तर इथं मग एक ब्रिज दिसतोय, तर तो खाडीवरून जाणारा ब्रिज आहे. त्याच्या मागे बघा एक मंदिर दिसतंय, एक वळणाची खाडी आहे, एक डोंगर आहे, दाट झाडी आहे आणि तिथं भगवा फडकतोय आणि हा किल्ला. हे इथं म्हणजे यावंच लागतंय, कारण की स्वराज्यातले किल्ले तर पाहिलेच पाहिजे, त्यात काही विषयच नाही आहे. पण काही लोक म्हणतात की हा छोटा किल्ला आहे, पूर्णगडाला पाहण्यासाठी काहीच नाही आहे. नक्की या, ह्या ठिकाणाला तुम्ही आलंच पाहिजे. पूर्णगड हा आपल्याकडून पाहिला गेलाच पाहिजे मित्रांनो.
शत्रूवर नजर ठेवण्यासाठी असलेल्या या खाचा अगदीच आपल्याला सगळ्या किल्ल्यांवर पाहायला मिळतात. बहुतेक ही जागा मशाली ठेवण्याची दिसतीये. आणि आता निघालो कशेळीच्या दिशेने. जाताना सुंदर समुद्रकिनारे आपल्याला पाहायला मिळतील. आम्हाला जाताना माकडांचा हा कळप दिसला. थोडं पुढं गेलो आणि श्री स्वामी समर्थ यांचा मठही पाहायला मिळाला. आणि आता आलो कनकादित्य म्हणजेच सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायला कशेळी गावामध्ये.
तर आता आपण आलोय कशेळीमध्ये आणि कशेळी गावामध्ये आहे सूर्यनारायणाचं मंदिर आणि ह्या मंदिराचं नाव आहे कनिकादित्य. तर ह्या माझ्या मागं बघताय कनिकादित्यचं मंदिराची कमान आहे. ह्या साईडला बघितलं तर चार तुळस दिसतील आपल्याला आणि हे जुन्या पद्धतीच्या तुळस चार दारात आहेत. मागे बघा खूप मोठं झाड आहे आणि त्याच्या मागं होतं पार्किंग. पार्किंग आणि पूर्ण एरिया स्वच्छ दिसतोय. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया.
या मंदिराला 800 वर्ष जुना इतिहास आहे. काळ्या पाषाणातील सूर्यदेवाची मूर्ती गुजरातमधील प्रभास प्रकारातील आहे. जेव्हा 1296 मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने आक्रमण केले तेव्हा ही मूर्ती गुजरातपासून स्थलांतरित करत असताना कशेळी गावाजवळ ही बोट आपोआप थांबली व नाविकांनी ही मूर्ती देवघळीच्या जागेवर नेऊन ठेवली. सूर्यदेवाची एक भक्त कनका हिने ही मूर्ती नंतर मंदिरात स्थापन केली आणि म्हणूनच याचे नाव कनकादित्य असे पडले. मंदिराचे बांधकाम अगदी सुंदर होते. याचं बांधकाम पूर्ण सागाच्या लाकडापासून केलेलं दिसलं. वरती दिसलं कौलारू छत. इथे सूर्यदेवाच्या 12 मूर्त्या पाहायला मिळतात. पूर्ण भारतामध्ये आपल्याला सूर्यदेवाच्या मुख्य 3 मूर्त्या पाहायला मिळतात. एक गुजरातमध्ये, एक ओडिसामध्ये आणि एक कशेळीमध्ये. आणि आता सूर्यास्त व्हायला लागला आणि कशेळी म्हणजेच देवघळीच्या समुद्रकिनारा बोलवू लागला. इथे येणार असाल तर सूर्यास्ताच्या 1 तास आधीच या आणि मी तुम्हाला गॅरंटी देतो हा होईल तुमच्या आत्तापर्यंत पाहिलेल्या सूर्यास्तांच्या ठिकाणामधील आवडतं ठिकाण किंवा आवडता सूर्यास्त.
तर आता कनकादित्याचं दर्शन घेऊन आलो आणि आता आपण आलोय कशेळी बीचवर. देवघळी बघायला आलो आपण. मागे बघा सूर्य दिसतोय, त्याचा प्रकाश पडतोय खाली समुद्रामध्ये, तो खूप छान दिसतोय. आपल्याला खाली जायचं आहे इथं आणि त्यासाठी तिकडून त्या साईडला बॅरिगेड्स दिसतात, तिथून उतरायचं. दोन स्टेपमध्ये मला दिसतं ते, एका स्टेपमध्ये हा दिसतोय सनसेट पॉईंट आणि आपल्याला बीचला जायचं असेल तर खाली खाली थोडा डेंजरस एरिया आहे, तर जर मोठी माणसं असतील तर त्यांनी खाली जाऊ नका, त्यांनी वरूनच सनसेटचा आनंद घ्या.
गाडी पार्क केली, सुंदर चहा पीत नजारा डोळ्यात मनात साठवत होतो. तेवढ्यात सूर्याने एका बोटीवर टाकलेला प्रकाश ज्योत दिसला व सुंदर नजारा पाहत चहा संपवला.
तर 5 ते 10 मिनिटामध्ये खाली उतरलं. इथून दोन रस्ते आहेत. जर आपल्याला बीचवरती जायचं असेल तर खालच्या साईडला ह्या रस्त्याने जावा आणि जर आपल्याला सनसेट पॉईंटला जायचं असेल तर ह्या साईडने जावा. जर आपल्याला जास्त चढायचं नसेल तर शक्यतो इथून सनसेटचा आनंद घ्या आणि नाहीतर जर तुम्हाला फोटोशूट करायचं असेल पण इथं थोडंसं डेंजर आहे तर जाताना काळजी घ्या.
सगळं काही पाहायचंय आणि सूर्यास्त जवळ आला होता, त्यात अथांग आणि आई पप्पांना वरतीच बसवलं होतं म्हणून पळतच सगळं पाहायला लागलो.
आता सनसेट व्हायची वेळ आली आणि बऱ्यापैकी गर्दी आहे आता सनसेट पॉईंटला. तर मी आता साईडला उभं राहून बोलतो आणि आपण खाली तर जाणारच आहे, पण मागे जो सन आता सूर्याचा जो नजारा दिसतोय तो खूप बघण्यासारखा आहे. म्हणजे हा सनसेट पॉईंट त्यांनी केला आहे. खाली दिसत आहेत ते काळे खडक, त्याच्यावर आदळणारं पाणी आणि समोर दिसतंय ते सूर्याचे किरण.
बस.
तर पळत पळत आलो होतो का तर सनसेट होणार होतं. इथं आल्यानंतर थंड हवा लागते, मस्त वाटतं. आणि मागे बघा, मागे दिसतोय सनसेट, खाली दिसतात काळे खडक आणि शांत. इथं खूप गर्दी आहे आता, तर मी तुम्हाला ते दाखवतो नंतर. आपण खाली पण जाणार आहे बीचवरती. आणि हा जो नजारा आहे हा बघण्यासारखा आहे.
एका घळीमध्ये येणारं हे समुद्राचं पाणी, इथे असणारी देवघळी, समुद्राचं पाणी खडकावर आपटून उंच उडणाऱ्या लाटा, सूर्याची सोनेरी किरणं, लोकांची लगबग व इथंच रमून जावं अशी ही जागा, याचं वर्णन करणं खरंच कठीण आहे. मस्त रमलो व सूर्यास्त वरती जाऊन फॅमिली सोबत अनुभवला. व आलो रात्री जेवण करायला एका खानावळीमध्ये.
तर 2 दिवस आपण 2 टाईमचं जेवण आपण केलं होतं रिसॉर्टला आपल्या. आणि आत्ता म्हणलं घरगुती मेसला खायचं. गेलो होतो एका मेसला पावसमध्ये, पण त्याचं टायमिंग तिथं नव्हतं, 1 तास थांबायला सांगितलं. येताना बरीच चौकशी केली आणि तर सागर किनारा म्हणून ह्या बीचवर जाणाऱ्या रस्त्याच्या इथेच असणारं ही खानावळ. आणि उपवास होता आज, तर त्यांना मी चारही व्हेज थाया सांगितलेल्या. आणि आता आली चपाती, मला दिसते खीर, वांग आणि बटाट्याची भाजी आले, वरण आलं, सोलकढी दिसते, मसूरची डाळ, भात आलाय आणि पापड आलाय. आणि हे गरम गरम जेवण आलंय. आणि हे जेवण कसं आहे ते आपण बघूया आता. कोकणात आलोय तर असलं पनीर रोटी वगैरे काही खाऊशी वाटत नाही आणि रिसॉर्टला बऱ्यापैकी ते मिळतं, म्हणून ॲक्च्युली भाकरी सांगितलेली पण चपाती मिळाली. बघूया. आणि घरगुती जेवण हे कोकणात आल्यानंतर केलंच पाहिजे, त्याची टेस्ट करूया. वरण भात बघूया आपण कसं.
अगदी घरच्यासारखं वरण आहे आणि भात पण खूप छान आहे.
आजोबा, पापड खाऊ का?
आणि सोबत थोडंसं मीठ कमी आहे भाताला, बाकी छान आहे एकदम. बटाटा आणि चपाती खाऊन बघूया.
तिखट कसा
अप्रतिम टेस्ट छान आहे. म्हणजे कोकणात आल्यानंतर घरगुती खानावळीत खाल्ल्याशिवाय पोटच भरत नाही माझं.
3 दिवसांची रत्नागिरी सफर आपण आज इथे संपवतोय, पण रत्नागिरी अजून खूप एक्सप्लोअर करायचं आहे. त्यासाठी हवंय तुमच्या प्रतिक्रिया, सजेशन्स आणि प्रेम. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे आणि याची काळजी आपणच घ्यायची आहे.